भजनाचा. इंद्रा पडली भगे, चंद्री झाला काळा. वासना आहे, वासनेच्या संगे नको जाऊ मना. पाहत्या रावणा काय झाले. इंद्रा पडली भग, वासनेपायी इंद्राला काय पडलं? इंद्रा पडली भग, वासनेपायी चंद्राला काळा डाग लागला, चंद्र झाला काळा. नारद चुकला चाळा भजनाचा. म्हणून वासना ही दुःखाला कारणीभूत आहे आणि ती प्रत्येकाच्या ठिकाणी असतेच बघा. म्हणून आपला हा जो काही देह आहे ना, या देहाचा आणि आपल्यातल्या असणाऱ्या आत्म्याचा काही संबंध नाही. पण जन्माला आलोय ना, जन्म आणि मृत्यू या गोष्टी जरी आपल्या जीवनामध्ये अविभाज्य घटक असला तरी सुद्धा आपण याचा संबंध देहाला लावतो. कुणाचा? आत्म्याचा संबंध देहाला लावतो. पण देहाचा आणि आत्म्याचा थोडा सुद्धा संबंध नाही बरं का, काही संबंध नाही. हा देह, हे कातड, हे शरीर हे वरचं आहे, परंतु याच्यामध्ये एक अंतरंगामध्ये एक वास करतोय ना, त्याचं नाव आहे आत्मा. आणि हा आत्मा आणि हे शरीर याचा काही सुद्धा संबंध नाही. पण आपण म्हणतो काय? आता मला सांगा, माणूस मेल्यानंतर आपण त्याच्यासाठी रडतो, मग ते त्याच्या आत्म्यासाठी रडतो का त्याच्या शरीरासाठी रडतो? ताई का हो ताई, मागच्या ताईकडे बघा. माणूस मेल्यानंतर आपण त्याच्या आत्म्यासाठी रडतो का शरीरासाठी रडतो? शरीरासाठी रडतो की नाही? मग त्याच्यामध्ये आत्मा होता तोपर्यंत ते आपलं होतं, पण त्यात आत्मा राहिला नाही, ते आपलं राहिलं नाही, मग आपण रडतो का नाही त्याच्यासाठी? तरी रडतोच नाही. याचा अर्थ आपण देहाचा आणि आत्म्याचा संबंध लावण्याचा प्रयत्न करतो, पण याचा दोघांचा काही संबंध नाहीये बरं का. आपला आत्मा वेगळा, आपलं शरीर वेगळं आहे. यांचा संबंध असताना हा आत्मा या देहाला सोडून कधीच गेला नसता. कोणत्या आईला वाटतं माझ्या लेकरानं मला सोडून जावं? द्या उत्तर. कोणत्या बापाला वाटतं मी माझ्या कुटुंबाला, माझ्या बायकोला, माझ्या पोरांना सोडून जावं? वाटतं कोणत्या बापाला? नाही ना वाटत. का बरं वाटत नाही? कारण जिव्हाळा आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे, जाऊ वाटत नाही सोडून. अगदी तसंच आहे, देहाचा आणि आत्म्याचा जर संबंध असताच तर हा आत्मा या देहाला सोडून कधीच गेला नसता, पण तो जातो. याचं कारण एक दृष्टांत सांगते, उदाहरण म्हणजे तुम्हाला कळन, देहाचा आत्म्याचा काही तीळ मात्र सुद्धा संबंध नसतो बघा. एक गादीवाला होता आणि एक घोड्यावाला होता. नीट आहे का बघा, संबंध काहीच नसतो. एक गादीवाला होता, एक घोड्यावाला होता. गादीवाल्यालाही दूरवरचा प्रवास करायचा होता. पूर्वीचा काळ सांगून जाईन, आताचा नाही.
आणि घोड्यावाल्याला सुद्धा दुसऱ्या गावाला प्रवास करायचा होता. पण झालं एक अशी गोष्ट, पूर्वीच्या काळी गाड्या नव्हत्या पण घोड्या होत्या, घोडे होते, बरोबर ना. मग हे दोन्ही प्रवासाला निघले, पण रस्त्यामध्ये, आता ही जुन्या लोकांचं सांगते मी, अजिबात नवीन पिढीचं काही सांगत नाही. जुने लोक अजूनही जर रस्त्यामध्ये ओळख असू नाही तर नसू, रस्त्याला जर जुने दोन लोक एकमेकाची ओळख नसले जरी म्हातारे माणसं दिसले तरी म्हणतात राम राम पाहुणे, कुठले, काय, कुठं चालले. हे अजूनही ज्यांच्या ज्यांच्या डोक्यात फेटे टोप्या, हे त्यांच्या ज्यांच्या डोक्यात फेटा नाही टोपी नाही ना, ते राम राम सुद्धा म्हणत नाही, ते नुसते हाय हाय, त्यांचा राम गेला. मग असे ते जुने दोन लोक, पण प्रसंग असा घडला, ते वाटेत एकमेकाला भेटले बर का, वाटेत एकमेकाला भेटले. ते एकमेकाचे होते का कोणी? अजिबात नव्हते. पण एकाच्या डोक्यावर गादी होती आणि एक घोड्यावर बसलेला होता. पण त्यांची भेट रस्त्यामध्ये झाली आणि ते बोलत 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 आपले बिचारे चालले, कारण त्यांना दुसऱ्या गावाला जायचं होतं आणि एका दिवसामध्ये त्यांचा मुक्काम होणार नव्हता, 4 ते 5 दिवस जाणार होते. मग ते रस्त्याने बोलत बोलत चालले बरं का. रस्त्याने बोलत बोलत असताना रात्रीचा प्रसंग आला, म्हणून आता काय झालं, त्या दोघांनी उतरायचं ठरवलं. उतरले, रात्रभर थांबले, पुन्हा प्रवासाला निघाले. पुन्हा प्रवासाला चालले. असं पेमगिरी सारखं एक गाव लागलं आणि मग गावामध्ये तर सकाळ सकाळ लोक असणारच, बरोबर का नाही. सकाळ सकाळ पेमगिरीतले लोक हॉटेलमध्ये चहा पित होते आणि हा एक गादीवाला आणि एक घोडेवाला तिथून चालला, मार्गस्थ होत होता, निमगावकडे चालले होते असे. आणि मग पेमगिरीमधले काही लोक चहा पिणारे म्हणायला लागले, तो घोड्यावर बसलेला मालक असावा आणि ज्याच्या डोक्यावर गादी आहे ना तो त्याचा नोकर असावा. बघा बरं, घोड्यावर बसलेला मालक असावा, ज्याच्या डोक्यावर गादी आहे तो त्याचा नोकर असावा. झालं हे बोलणं पेमगिरीतल्या लोकांचं. हे दोन लोक पुन्हा निमगावमध्ये जाऊन पोहोचली. तेव्हा निमगावमध्ये यांना जाता जाता 12-12:30चा टायमिंग झाला आणि त्या दोघांनी विचार केला की आपण एखाद्या झाडाखाली थांबू, कारण ऊन वाढलंय, प्रवास करणं योग्य नाही, थोड्या वेळ आराम करू आणि मग आपण धांदरफळच्या दिशेनं निघू. असा ते दोघांमध्ये गादीवाला आणि घोड्यावाल्यामध्ये विषय झाला. म्हणून निमगावमध्ये गेल्यानंतर त्या दोघांनी काय केलं, ते घोड्यावाला होतं ना ते खाली उतरलं आणि हा जो गादीवाला होता ना त्यानं मस्तपैकी लिंबाच्या झाडाखाली गादी पसरली. काय त्याच्या शिदोरीत होतं, काय भाजी भाकरी ती खाली, मस्तपैकी गादीवर झोपून घेतलं. पण घोड्यावाल्याने मात्र तसं केलं नाही, त्याला गरम झालं होतं, त्याने अंगातलं शर्ट काढलं, एका झाडाला अडकवलं आणि घोड्याला म्हणला कुठंतरी पाणी बिनी बघतो, थोडं पाणी पाजलं, थोडंसं घास गवत काही भेटतं का ते पाहिलं आणि ते चारा टाकीत होतं. निमगावचे लोक म्हणले, गादीवर झोपलाय तो मालक असावा आणि घोड्याला चारा पाणी करतोय तो त्याचा नोकर असावा. तिथून त्यांचं बिराड हललं, धांदर फळला. पुन्हा लोकांची तीच चर्चा. आता मला सांगा, हा दृष्टांत संपला, परंतु या दृष्टांतातला सिद्धांत असा आहे, हे दोघं एकमेकाचे भाऊबंद अजिबात नाही. दोघांची एकमेकाची ओळख होती का? नाही. हा त्याचा मालक नव्हता, तो याचा मालक नव्हता. हा त्याचा गडी नव्हता, तो याचा गडी नव्हता. हा त्याचा भाऊबंद नव्हता, तो याचा भाऊबंद नव्हता. परंतु हा संबंध लावला कुणी? लोकांनी, बरोबर ना? हा संबंध लोकांनी लावला. तसं दृष्टांत संपला, सिद्धांत हा आहे, हा देहाचा आणि आत्म्याचा काही संबंध नाही. पण आपण म्हणतो हा हात माझा, हा पाय माझा, हे शरीर माझं, हे सगळं माझं. अहो.